विजय थालापतीच्या टीव्हीके पक्ष स्थापनेनंतर तो चांगलेच चर्चेत आलेला आहे. अक्षरशः लोकांनी त्याला डोक्यावरती बसवून घेतल्यासारखी अवस्था झालेली आहे. शनिवारी थालापतींनी तमिळनाडूच्या करूर येथे आपली सभा आयोजित केली होती. या सभेसाठी अनेक लोक आले होते. नेहमीच रेकॉर्ड ब्रेक गर्दी थालापतींच्या सभेसाठी असते, तीच गर्दी शनिवारी सुद्धा होती. यावेळी स्टेजवर विजयचे भाषण चालू असताना गर्दी भावनिक होऊन त्याला पाहण्यासाठी बॅरिकेड्स तोडून पुढे धाव त्याला पाहण्यासाठी बॅरिकेड्स तोडून पुढे सरसावली. पण गर्दी इतकी होती की काही लोकांचा त्यात जीव गुदमरू लागला आणि यातूनच श्वास गुदमरून एकोणचाळीस जणांचा मृत्यू झाला, ज्यामध्ये दहा मुले आणि सतरा महिलांचा समावेश आहे. तर बाकी आलेल्या माहितीनुसार यात अजूनही पन्नास जण जखमी आहेत. या सगळ्या घटनेनंतर विजयने त्याच्या एक्स अकाउंटवरती पोस्ट करत सहानुभूती व्यक्त केली. तर या घटनेनंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी तमिळनाडूचे मुख्यमंत्री स्टालिन यांनी करूरमधील हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमींची भेट घेतली आणि यानंतर वातावरण चांगलंच तापलंय. पण असं अचानक नेमकं काय झालं ज्यामुळे गर्दी इतकी वाढली? पोलीस प्रशासन गर्दी का कंट्रोल करू शकली नाही? पोलिसांनी आणि सभा आयोजकांना गर्दीचा अंदाज आला नव्हता का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. चला तर जाणून घेऊया या घटनेची सविस्तर माहिती. नमस्कार, मी सरिता देसाई आणि आपण पाहताय star maharashtra news. तमिळनाडूच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. या निवडणुकीत सगळ्यात जास्त चर्चेत मात्र विजयचा पक्ष टीव्हीके आहे. विजय थालापतीचा हा पक्ष तमिळनाडूमध्ये नाही तर संपूर्ण देशात चर्चेत आहे. त्यामुळे त्याचे चाहते हे अगणित आहेत. एक उत्तम अभिनेता तर तो आहेच, पण लोकांच्या मनातही अधिराज्य करतो. त्यामुळे विजय चांगला चर्चेत राहतो. शनिवारी सुद्धा असंच काहीसं झालं. थालापतींची शनिवारी तमिळनाडूच्या करूर या ठिकाणी रॅली सभा आयोजित करण्यात आली होती. या रॅली सभेमध्ये हजारोंची गर्दी सुद्धा त्या ठिकाणी आधीपासूनच जमली होती. जवळपास विजयला सात तास त्या सभेच्या ठिकाणी पोहोचण्यास उशीर झाला होता, त्यामुळे गर्दी अधिकच वाढत गेली होती. या सभेसाठी फक्त तीस हजार लोकांच्या उपस्थितीची परवानगी देण्यात आली होती, मात्र लोक या ठिकाणी त्यापेक्षा दुप्पट म्हणजे साठ हजार लोक जमा झाले. सभा उशिरा चालू झाली आणि विजयने बोलताना विरोधकांच्या वरती टीका करायला सुरुवात केली आणि एक गाणं सुद्धा गायलं. हे ऐकून इतक्यात काही कार्यकर्ते स्टेजकडे धक्काबुक्की करत जाऊ लागले आणि अगदी गर्दी नियंत्रणाबाहेर गेली. मग त्यातूनच गोंधळ उडाला. लोकांना शांत करणे गरजेचे होते, त्यामुळे पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करायला सुरुवात केली आणि मग लोक घाबरून इकडे तिकडे पळू लागले आणि सभेच्या ठिकाणचे सगळे वातावरण अक्षरशः बिघडून गेले. सुरुवातीला या सभेमध्ये दहा जणांचा जीव गेल्याची बातमी समोर आली होती. इतकंच नाही तर मृतांचा आकडा अधिक वाढत असल्याची बातमी सुद्धा काही कालांतराने समोर आली.
गर्दीमध्ये रुग्णवाहिका बोलवण्यात आली होती. मृतांचे मृतदेह बाहेर काढण्यासाठी आणि जखमींना बाहेर काढण्यासाठी ही रुग्णवाहिका बोलवण्यात आली होती. मात्र गर्दी इतक्या मोठ्या प्रचंड प्रमाणात होती की गर्दीतून रुग्णवाहिका सुद्धा बाहेर काढणं शक्य झालं नाही. या सगळ्या घटनेवरती बोलत असताना पोलीस अधिकारी व्यंकटरमण्णा म्हणजेच डीजीपी व्यंकटरमण्णा यांनी थोडी माहिती दिली. विजयला या रॅलीला पोहोचण्यासाठी तब्बल सात आठ तास उशीर झाला असं ते म्हणाले. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तोपर्यंत गर्दी वाढली होती. त्याचबरोबर आयोजकांनी अपेक्षित लोकांची संख्या दहा हजार असल्याचं सांगितलं होतं. मात्र सत्तावीस हजार लोकांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला. त्यामुळे गर्दी मोठ्या प्रमाणात वाढली आणि गर्दीचे रूपांतर जवळपास साठ हजार लोकांच्या मध्ये झाले. या रॅलीमध्ये जवळपास पाचशे पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आलेले. मात्र थालापती विजयच्या आधीच्या रॅलीमध्ये गर्दी कमी होती, पण यावेळी मात्र अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी झाल्याची सुद्धा माहिती व्यंकटरमण्णा यांनी दिली. मात्र टीव्हीके पक्षाने त्याच्या अधिकृत एक्स वरती म्हणजे ट्विटर अकाउंट वरती पोस्ट करत विजय थालापती दुपारी बारा वाजेपर्यंत रॅलीच्या ठिकाणी पोहोचेल अशी माहिती दिली होती. त्यामुळे घटनेच्या ठिकाणी गर्दी प्रमाणापेक्षा जास्त वाढली. या ठिकाणी गर्दी ही सभेच्या आधी नाही तर सभेच्या सकाळच्या दिवशी म्हणजे अकरा वाजल्यापासून जमा झाली होती. या रॅलीच्या ठिकाणी विजय थालापती सायंकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी दाखल झाला. त्यानंतर त्याचे भाषण चालू झाले आणि त्याच्या चाहत्यांच्या मध्ये त्याला भेटण्याची ओढ वाढायला लागली. त्यानंतर बॅरिकेड्स तोडून लोक पुढे जाण्याचा प्रयत्न करू लागली आणि यावेळी सगळी घटना ही घडली. या घटनेनंतर मृतांना तिथून हलवण्यात आले, जखमींना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्यावेळेला तमिळनाडूचे सीएम स्टॅलिन यांनी जाऊन मृतांच्या नातेवाईकांची आणि जखमींची रविवारी हॉस्पिटलमध्ये भेट घेतली. त्याचबरोबर प्रत्येक मृत व्यक्तींच्या नातेवाईकांना दहा लाख रुपयांची मदत जाहीर केली आणि जखमींना प्रत्येकी एक लाख रुपयांची मदत देखील जाहीर केली. यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा त्यांच्या एक्स अकाउंटवरती पोस्ट करत या घटनेची हळहळ व्यक्त केली. मात्र ही घटना घडायच्या आधी सभा जेव्हा आयोजित करण्यात आली होती तेव्हा त्यावेळेला सभेच्या संयोजकांना याची कल्पना असायला हवी होती की यापूर्वी जेव्हा जेव्हा थालापतीच्या सभा घेण्यात आल्या होत्या तेव्हा तेव्हा लोकांनी इतक्या मोठ्या प्रमाणावरती गर्दी केली होती की अगदी वीस मिनिटाचे अंतर गाठण्यासाठी सुद्धा सहा सहा सात सात तास लागत होते. तरी सुद्धा या गोष्टीकडे दुर्लक्ष करून या सभेचे आयोजन करण्यात आलं. या सगळ्या घटनेनंतर केंद्रीय गृह मंत्रालयाने तातडीने या गंभीर घटनेची घडामोडीची दखल घेऊन तमिळनाडू सरकारकडून या घटनेचा अहवाल मागवलाय.
करूरमधल्या या घटनेनंतर विजयने त्याच्या एक्स अकाउंटवरती पोस्ट करत या घटनेची हळहळ व्यक्त केलेली आहे. या घटनेचा अहवाल सादर होईल. जखमींना आणि मृतांच्या नातेवाईकांना सरकारकडून आणि विजय थालापतीकडून मदत सुद्धा मिळेल, पण मृत व्यक्ती पुन्हा परत येणार नाहीत. एकोणचाळीस मृत व्यक्ती आणि पन्नास जखमी हे जे व्यक्ती आहेत त्यांच्या आयुष्यातील हा क्षण मात्र कधीच बदलला जाणार नाही. आणि यात मृतांची नेमकी चूक काय होती हाच प्रश्न सध्या समोर उपस्थित राहिलेला आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा star Maharashtra news.